राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण फिरायला तिकडं जंगलामध्ये जाणार आहेत आणि आपला जो कायमचा मित्र आहे भीमा दादा आणि आपल्या सगळ्यांचाच आवडीचा, त्याची पण जनावरं तिकडे जायला. तर मग आमचा फोन झाला होता, मग तो म्हणला होता मी इकडे गेलो आहे. तर मग आता त्याला सापडायचं सापडायचं आपण आता तिकडे जाऊ. आणि मित्रांनो, आता बरेच दिवस झालं पावसानं विश्रांती घेतली, त्याच्यामुळं आता भात या पिकासाठी पावसाची आवश्यकता आहे आणि वातावरण नेहमी ढगाळ राहतं आहे आणि एकदम असा बारीक पाऊस येतो आहे, अंगाला पण लागत नाही. तशी वलही टिकू नये, पण मग भात या पिकासाठी ना चांगला आखळबखळ पाऊस लागतो आहे आणि ह्या वावरांमध्ये पाणी साचला पाहिजे. पण आता बरेच दिवस झालं पावसानं विश्रांती घेतली आणि जशी विश्रांती घेतली ना तसा काही म्हणावा असा पाऊसच झाला नाही. त्याच्या आधी भरपूर पाऊस झाला होता, पण आता जवळजवळ 15 दिवस झालं पावसानं विश्रांतीच घेतली. म्हणून आपण या निसर्ग राजाला विनंती करू का हे निसर्ग राजा, भरपूर पाऊस पडू दे, आमच्या शेतकरी राजाच्या पिकाला जीवदान दे आणि तुझ्या आशीर्वादाना आपल्या देशातली सगळी लहान थोर सगळी जनता सुखी असू दे. तर मित्रांनो, आता चालू आहे रस्त्यानं. आता रस्त्यानं जात असताना आमचा बैरा बाबा भेटला आम्हाला. राम राम बाबा.
राम राम.
काय चालू आहे मग?
काय नाही, जेवण करायचं, म्हशी पैसा.
आता आता काय मोड आहेत ना?
हा, मोडेत ना, आपलं सर्वांना महिन्याचं 5 मोडे.
आणि मग किती म्हशी आहेत आता?
म्हशी आहे दोन चार आहेत.
दोन चार. मग गाभण आहे?
हा, दोन गाभणी आहेत, एक पारेटी आहे. एक दोन पार्ट आहे.
हां, मग ओपून टाकल्या काय म्हणतो?
हा, त्या दोन दिला, मग कोण सांभाळून सांभाळलं हा ना.
गाभण ओपल्या ना?
हा, गाभणी दिलं.
चला मित्रांनो, आता आमच्या शेतकऱ्यांकडे असं राहत आहे, म्हैस कोण घेताय कोण ओपित आहे नाही का? चालू सध्या एकच ठेवायचे ना मग?
हा, नाही, हा हा, एक नाही, ह्या दोन तीन पार्ट आहेत.
चल जाऊ का मग, टाईम झाला.
हा हा हा.
चाल चाल चाल, निवंत निवंत काय नाही एवढा.
हा हा हा.
आम्ही दर्यान येणार आहे ती तिकडून. तर मित्रांनो, ह्या आमच्या रानातल्या वस्त्या. आता रस्त्यानं जात असताना पुन्हा एक मित्र भेटलाय, तो जवळजवळ आमचा वर्ग मित्रच आहे, काळू तुटे. राम राम.
राम राम.
काय चालाय मग?
काय नाही आता म्हशी सोडलंय.
ए, कुत्रा आहे काय? कुत्रा धावला?
कुत्रे नाही धावणार, इंग्लिश कुत्रे ते.
नाही. इंग्लिश आहे काय?
हा, ते काय 1.5 महिन्याचे आहे आता.
किती म्हशी आहे ती?
ती नाही ती.
ती नाही आहेत ना?
हा.
आणि विकाय काय आहे का एखादी अर्धी?
विकाय आहेत ना, दोन आहेत.
दोन आहेत काय?
हम्म.
किती महिने जाणायला?
एकीला आहे 1.5 महिना, एकीला 2 महिना.
1.5 महिना 2 महिना असं ना? तरी वापर काय आहे?
एक मावरी तिची आहे 70-80 पर्यंत आहे.
आणि गावठी आहे का?
गावठी आहे 40-50 पर्यंत.
किती किती त्यांच्या ती?
पहिला रुसा आहे दोन्ही.
पहिला रुपयात. तर मित्रांनो, त्यांच्याकडे ह्या म्हशी आहेत विकाय, पण मग त्याला अजून टाईम आहे जाणायला. एक गावठी आहे कच्च्यात, एक गावठी आहे आणि एक मावरी आहे.
कच्चे आहेत ना जरा.
मी जाऊन दाखवतो आपल्याला. पहा ही मावरी म्हैस, ही पहा.
ही ही गाभण आहे ना?
हा.
ती एक गाभण आहे, तिकडं समोर एक गावठी म्हैस आहे त्या बा.
फार ती एक आपण.
त्या रानातली जनावर असल्यामुळे जवळ जवळ येऊन देत नाही ना. मग जवळ माणूस गेला का पक्की पळतात लांब लांब. चला आता मग जातो भीमा का. आणि आता भीमा शेळ्या दिसल्या त्या पा इथं, आणि त्याचा वासरू आणि गाय इकडे ह्या वावरामध्ये चरतात. आणि त्याला अजून एक जोडदार आहे, ते तिकडे खडको बसलं ते बा तिकडं. बरं, आता त्यांच्याजवळ जाऊ बरं, कोण जोडदार आहे त्याला पाहू आपण. आणि निवांत बसलात खडको?
हा, मग आता गुराय चरतात भाऊ.
हां.
बसलोय.
राव राव, तो काय चालाय?
काय मला जनावर सांभाळायची.
काय तू का?
शेळ्या आहेत ना नवदा.
निवांत झालंय ना?
हा, निवंत झालो आता.
तुमच्या बागी खरी पाऊस लागत होता.
हा, मग काय त्यांचं हाल.
<laughs>
पावसाचीच वाट पाहतोय पण पाऊस येईना.
हा हा, पावसाची आपण विनंती करू ना पावसाला, आहे का नाही?
हा ना.
फार ना पिका वाळून झाल्या ती. तर मग आलं सापडत सापडत म्हणलं जावा नाही का.
बरं झालं.
बरं आहे, बरं आहे.
मग काय आता दिवसभर मस्तपैकी टापा मारू जरशा. हा,
हा हा, चालेल.
तर चला मित्रांनो, आज रानामध्ये भीमा आता भेटलाय. आता रानामध्ये आपल्याला भरपूर फिरायचे आणि राजू दादा होता तो तर गेला निघून.
तो गेला नाही.
तर मग आता तो गेला साईडला, आता आम्ही दोघंच राहिलो. तर चला मित्रांनो, रानातली काही गंमत जम्मत, काही कड्या कपारी दाखवायचा प्रयत्न तर करूच आपण नाही का. वाघ नाही ना सध्या इकडं आहे?
मग आहे.
आहे ना?
आहे.
तर वाघ कुठं कुठं राहतोय, कशा कशा जागा आहेत ते पण आम्ही आपल्याला दाखवू, पण एकदम सांभाळून. तर चला आता आमच्या पण शेळ्या खाली चालल्या, धरणाकडे निघत निघत जायचं मग.
हा.
चला मग मित्रांनो, आता व्हिडिओ पाहत राहा, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आम्ही बऱ्याच गोष्टी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता शेळ्या तर फार बसत बसत चालल्या ती.
हो. मग आता पाणी उघडेल का नाही, मजा वाटले, खडक दिसलाय.
हा, त्याच मग चरल्या ती बरंचले ना.
हा.
पाऊस येतो का नाही काय बारगडे काय माहिती.
आणि बापा मुंबईला लय पाऊस म्हणतात बा लोक, पण मग आपल्या इकडे कवा येतो?
हा ना, पण बुरबुर येते आहे ना बारीक बारीक.
भरपूर येते रे.
लोकांना दुखट येतात रे बा. तर शेळ्या वासरू ह्या चालत बसत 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 आता निवांत. आता इकडे खाली धरण आहे, निळवंडे धरण. तर मित्रांनो, आता मी इकडे बसलोय. हे जे पीक आहे, ही वनस्पती दिसते, हे आहे खुरासणी. आपल्या गावरान भागामध्ये पहिली मोठ्या प्रमाणात खुरासणी केलं जायचं. आता ठराविक ठिकाणी केलं जातं, असं भुईमुगाच्या कडाला कुठंतरी. तर हे पहा, याला आता फुलं या सुरुवात झाली. आता अजून नाही, पण यानंतर जर फुलं आली ना याला, एकदम एकदम भारी दिसणार सगळीकडे, एकदम पिवळा पिवळा दिसणार. अनेक चित्रपट आहेत ना, हिंदी चित्रपट असो, मराठी चित्रपट असो, त्याच्यामध्ये हे शूटिंग, गाण्याची शूटिंग राहते या फुलांमध्ये. तर याचा तेल आहे ना लय आयुर्वेदिक राहतं भीमा.
हो.
याचा तेल काय काय उपयोग आहे?
शिरान व काही बारीक पोराच्या माना चोळाया लई लई चांगलं राहत या.
मालिशसाठी.
मालिशसाठी. हा.
एखादी जखम झाली तर जखम सोडा आहे का नाही?
जखम सोडाय हा.
तर मित्रांनो, हे पीक आता लय दुर्मिळ होत चाललं आहे. तर हे आहे खुराचणी ह्या पीक.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण मैदानामध्येच होतो, पण आता आपल्याला एकदम ह्या घनदाट अशा जंगलामध्ये शिरायच्या आतमध्ये आणि शेळ्या आणि गाय एवढं घेऊन आपल्याला या जंगलामध्ये एकदम सावधानपूर्वक जायचे. भीमा दादा, आता जंगलात आपल्याला प्रवेश करायची आहे.
हो. हा हा.
जनावर कुठं राहते म्हणतो?
त्या झाडाच्या तिकडं तिकडं मोराच्या जुरीला तिकडं अशा जागी राहत त्या.
एवढं तिकडे राहते आणि पार नाही तर मग पण आपण सावधमध्ये जायचं ना.
हा. काय नाही, काय नाही, गाय आहेत, काय घाबरायचं नाही, मग मागे चालतो फक्त.
आपण बरं बरं, चालेल. मग निघायचा होतो होता.
हा, आता चलायचा उद्या भाऊ, गाय असल्यावर जनावराला व्याजच नाही.
नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
त्या आता मला तर माहिती आहे नाही का?
हा.
फक्त शेळ्या बुवा अचानक अडचणी बिन जातील ना.
नाही नाही, जाऊ शकते नाही, तू मोर निघ आता, मग मागे चाल, मगच मागे येणार त्या.
हां, बरं बरं, चालेल. चला मित्रांनो, आता एकदम जंगलामध्ये शिरायचे आपल्या आतमध्ये.
चला काय.
आता आपण एकदम ह्या दाट जंगलामध्ये प्रवेश केला आतमध्ये. तर आता या जंगलामध्ये आता शेळ्या गाय मस्त चरते. पण भीमा, आता ह्या जंगलामध्ये वेगळा जारूड आहे ना?
हा, येणं जाऊन दे भाऊ या. या शेळ्यांना काय नाही राहील.
ह्या या खाती नाही ना दारूड?
नाही नाही, ह्या कुरा खाती नाही चांगला.
त्या मानाला लय लांब येत आहे तू.
मग आता येणंच भारी आहे ना भाऊ या काही.
हा, लय आहे बा, आता मग काय
बरं, शेळ्यात मधल्या त्या टोकड्या रानात मला नाही परवडत.
फिरायच लागत आहे.
फिरायच लागत आहे, हा भाऊ, ह्या शेळीच्या जातीचं नाही का पाय सरत.
हा, ते तर आहेच म्हणायला.
निका चालू आहे, निकी चालू आहे.
हा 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 आता जाऊन निघत दर्या दर्यावर कुठं पाणी आहे का नाही इकडं?
पाणी खाली आहे गिर्या डायरेक्ट.
पार खाली.
हा, चला रे, आपण जंगलात आहे, जरा सावधगिरीत या, चला ऐ, चला.
तर पहा मित्रांनो, भीमा दादाने एकदा आवाज दिला का गाय आणि शेळ्या एकदम मागच येणार, मागं राहणारच नाही ना?
नाही नाही, अरे एवढ्या जंगलात मी फुकट नाही घुसत भाऊ, कोणी शिरत काय गाय का?
नाही नाही, बरोबर आहे.
हा, लोकांच्या शेळ्या किती वाघाना धरल्या, अजून टंक नाही लागला विचार नाही धरला आपली.
हा हा, बरोबर आहे.
पण मग एवढंच मापात राहणार बरं का, गाय मागा शेळ्या मोर मी म्हणतो असं.
हा, मग गाय काय ध्यान ठेवतो ना म्हणजे बरोबर आहे का नाही?
हा, हे इकडे तिकडे कान्या कोच्या होतीच नाही ना.
हां, चला, गाय लगेच टवकरते आहे ना?
हा मग.
मित्रांनो, ही गाय लय हुशार आहे, लगेच तिला काही गोष्टीची चाव लागली ना लगेच टवकरणार. आणि शेळ्यासुद्धा गायचा आधार सोडते नाही, ती एकदम गायच्या मागं चालणार. कारण अचानक जर कधी काळी शेळीवर जरी हल्ला केला बिबट्याना अचानक, तर गाय लगेच धावून येणार जवळ, डायरेक्ट धावून येणार. असा इथं ह्या गायला शिस्त आहे. आता मी पाठीमागे, भीमा आता पुढे गेला आहे, तरी पण काही गोष्टी ह्या सावधच राहावं लागत आहेत. तर आता आपण एकदम घनदाट जंगलामध्ये आहेत आणि बाहेर थोडासा पावसाची म्हणजे रिमझिम स्वरूपात पाऊस चालू आहे. जास्त पाणी आलं का थोडा आला आहे?
थोडं थोडं चालाय, पण मग आपण भिजू शकते ना, आपण झाड झाडात आहे.
हा, दाट झाड आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे इकडं फक्त टिवं गळत आहे. जास्त पाऊस आला तर टिवं झाडांचा पानांचा टिवं गळत आहे का नाही?
हा हा.
आणि कमी पाऊस असला तर मग तो लागतच नाही आपल्याला. तसं काय आपण सावध आहेत ना, मी छत्री आणले, पांघरा आहे ना.
नाही नाही, मग काय पांढरा. हा, बरं दिवस काढायचे.
आता गुरा पाणी घालायला आपण चालू इकडे खाली, पण माझा नेमका पाऊस आला.
हा, नेमकं नाही, या थेंबाट आला थोडा थोडा गुई.
येऊ घालून म्हणजे मग जनावरी ताण नाही, सारखं काय पाणी पित नसले एवढी ना.
नाही नाही.
तर मित्रांनो, आज या जंगलामध्ये आम्ही भरपूर फिरतोय आणि गुरा आता या साईडना चरत होती गाय शेळ्या इकून.
गुरा इकडे दिसून राहिली.
आणि आता पाणी इकडं खाली आहे का डोबून मी पाणी?
हा, डोबून येत जाऊ खाली.
डोबून पाणी चालू आहे. आणि काही कड्या कपारी काही अनुभव आढळल्यास नक्कीच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे का नाही?
करणार हा.
आता पाऊस तर आला.
हो. जर्किंग घेतो ना भाऊ घालून.
जर्किंग घालतो ना?
हा.
फुकट भिजून जाशील.
गार लागत आहे ना रे, मग भिजलो बरं.
आणलाय ना पिशीत घालून?
हा मग पिशीत राहत आहे बरं, इळाचा इंडा लागत आहे भाऊ.
हां हां हां.
मग साहित्य असला म्हणजे मग भूती आहे.
हुजिया. पण गाय हुशार आहे हो का, कधीच जास्त म्हणजे असं मारत नाही आहे ना तोंडाला?
नाही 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 नाही.
चला आता भीमा आता त्याचा जर्किंग घालतो. केवढंच गेलं या?
आणि बुवा त्या पोराने आणलेलं आहे, मला काय माहित.
<laughs> पण बिजा बेवस नाही ना?
नाही नाही, त्या मोठं नाही आणत आता, वागवायचा ताण.
हम्म, हम्म, हम्म. पण मित्रांनो, इकडं पण एक गाय आहे, बैल आहे, त्याच्या शेळ्यात पहा तिकडं समोर दिसत नाही आपल्याला, लय लांब आहे तो, अडचणी म्हणून तिकडं. आणि आता बरेचसे पावसाची भरपूर आले. काय पार गेला भाऊ खाली गुडघ्यांच्या खाली हा.
हा हा, आता टोपी काढून घेतो आणि मखमल बांधून घेतो, म्हणजे कसं गार लागायचा बेवच नाही.
हा हा बरोबर आहे. हा, काय टेन्शन नाही. तर आता भीमा आता पॅक झाला मस्तपैकी. आणि आता जुऱ्या काढा बैल चांगला आहे ना?
हा रे बुवा, जास्त पाऊस येतो
तिकडे कोणत्या तरी म्हशी चरतात ना?
हा, ते तिकडं मैदाना मैदाना लय लोक राहत्यात.
या बाजार म्हणजे निकालच पाणी नव्हता राहिला.
तेम नाही.
तर मित्रांनो, आता इकडे खाली भीमा आला आणि मी शेळ्या चारत होतो. आणि आमच्याच वरच्या साईडला आमचाच चुलता गणपी आबा मागच्या टायमाला मोठा बोकड दाखवला होता त्याचा. आता बोकड नाही ना तो?
आता तो बोकड वापला ना.
आणि त्या दिवशी तो शेळ्या चारता असताना ह्या जंगलामध्ये इकडे ना त्याची आणि बिबट्याची भेट झाली होती. आणि तू वाघ भेटला होता त्याची म्हणा?
वाघ बघा इथं धावला शेळ्यानं.
शेळून धावला?
धावला, पण शेळ्या पळाला नाही का.
हां.
म्हणजे गेला बैला शेपूट घालून फिरून मागे.
आणि त्या काय बसेल होता का झोपेल होता?
चाला होता शेळ्यांचं.
शेळ्यांका झोप धरून चालला होता काय?
धरून चाला होता.
आणि मग तो काय केला?
ते आहे ना, मला इकडं आलाय, गेला मागे फिरून मग.
<laughs> हा, आता तू आता कोयतान काठी पहिले असत त्याला.
काहीतरी कोयता होतास.
हा, काय काय घ्यायला लागत आहे का नाही?
लागात.
किती शेळ्या तुझ्या आल्या?
हा, 7-8 आहे ती.
हो पाहिजे ना काय आता?
आता बापा आणि सध्या काही.
आमचा चुलता गणपती आबा तो इकडे जंगलामध्येच राहतोय आणि भीमा आम्ही इकडेच खाली राहतोय. तर मग अचानक भेट झाली. असं गायकांचं कसं आहे, काही पाय भेटत झाला ना म्हणजे आहे का नाही, वाघच नडाकच काही.
काहीतरी राहत.
त्या किती बारा तुझी गाठ होईल रानामध्ये वाघाची?
रानात गाठ तेवढीच गाठ झाली बा, अजून नव्हती झाली गाठ पण मग लई दिवस टाईम होता.
नव्हती ना? अचानक झाली ना?
अचानक झाली.
त्या वाघ मोठा होता का चांगला?
नाही, जनावर मात्र निबार होता.
बिबट्या होता का पटाळा?
बिबट्या नाही, पटाईच होती बा.
पटाई काय मग लईच मोठा होता.
त्यापासून तांडगा दांडगा होता रानात.
शेळीपासून मोठा होता या. पण मग त्यांना त्या तो पाहिला म्हणून शेळ्या पळायला तुझ्याकडे तर का दाबल्या ती एखादी.
म्हणजे आडी पळायला असेल ना मग त्या दाबली जात नाही, ते सरळ खाली पळायला माझ्या.
आणि जर अचानक शेळी दाबली जास्ती मग
तर मग तिथे काय तेवढा पुरता हा हा काय असा पण मग वाघा पुढं काय एवढाच अंतर आहे त्या खोडाचा एवढा.
<laughs> वाघा पुढं काय नाही का? हां बरोबर आहे. असा ना.
हा.
बरं चाललं, आम्ही चालू आहे पाणी निघत निघत पाणी पाऊस आलाय थोडा थोडा पण पाऊस लागतो आहे ना.
पाऊस लागत आहे मग पावसाशिवाय काय.
मग तुला भ्या वाटला होता का नाही वाघाचा?
तो फिरून गेला पण नंतर अंगाला काटा आला ना.
मग कसा अवसान होता बा, कसा कसा दिसत होता मला सांग.
मागून आपकाल लटकाप झाला जसा काय अंगाचा.
आणि मग तो गाय
मग गेला इकडे निघून, एकटाच गायका कोणीच नाही.
जोडी नाही, हा जोडी असतं तर मग नसं गावाला ना.
मग नसता गावात, पण एकटा असल्यामुळं मागून मागून घाबरलं मला, परत गाडका मारून या बसता फिरून.
पण असं आहे ना कुठे इकडं इकडंच राहत असेल, एवढ्या इथंच कुठं तरी राहत असेल.
कारण आता रान झालाय जाम.
एखादा बारीक स्वर पार पोर स्वर होता ना मोबाईलवाला, मग मोबाईलच्या नादात मग आहे तो बसलाय उडवली असती आहे ना.
हा. उडालं मग त्या दिवशीच मायकून जर अशा कान्या पळाला असं ना मग 100% उडाला असतं.
काय टायमाला रावल्या कोण उडवली असती बरं का? हां.
तर त्या सरळ खाली पळाला ना माझ्या.
आणि टायमाला तुझ्या बरोबर तुझ्या जागेवर जर रावल्या असता ना मग तू ना, पण तू इकडे आला नसता ना मग.
हा. मग तो इकडे काय जातो?
तू इकडे नाही येत, तू काय म्हणजे इकडे येतोय ना.
मी नेहमीच हेच राहणे माझ्याकडं.
तर मित्रांनो अचानक एक दिवस गणपती बाबाची गाठ झाली. असं काय त्यांच्या गाठी होत्या तीच कधी कधी नाही. तर आज रानामध्ये आलोय फिरायला, गणपती बाबा भेटला, त्याने त्याचा अनुभव सांगितला. वाघ भेटला होता त्याला एक दिवस, इकडं भीमा आदाय भेटला आणि तिकडं आमचं अंकू मामा बैलांक ती आलोच बैल चालाय त्यांचं, हे काय बैल आहे त्यांचं, भाजं बैल आहे ते त्यांचं.
बाबा राम राम.
हा, राम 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 राम.
देशी काय बाईला?
हा, देव ना.
काय किंमत सांगितलंय बाईलाची?
85 झाला, 85.
85,000.
नाही, जोड आहे का सारखा भाऊ?
हां
जोड कसं काय?
जोड आहे बरं, पण त्या मग मला त्याची एवढी पारख नाही कळत, पण मग
नाही नाही, सारखा जोड आहे भाऊ, तोंडी एकदम सारखी आहे.
नाही, ठीक आहे.
दाती कशी आधी
रात्री बस.
दाती बडियल बैल आहे म्हणजे मग दाती झालाय.
हा
पुरं दाती झालं ना,
हा, बडियल आहे ना.
हा, जाती झालं पुरं, जाती पूर्ण झालं बुवा, सहा
6 दाते.
सहा दाते ना?
पाहिजे ना पण.
हा.
म्हणजे मग असला गिराईक तर येईल कोणी कर बुवा.
हा. आता आपण तर नाही बरोबर, पण मग आपलं व्हिडिओ काही लोक भरपूर पाहतात ना माणसं आपले आणि तुमची सेवा होते जागेवर, तुमचंही बैल जागेवर खपतील.
एखादा येईल.
आला कोणी गिराईक किंवा कोणाला बुवा लागलं तर मग माय का फोन करतील, मग आपण मग सांगू नाही का तुमच्यापर्यंत मी घेऊन.
चालेल.
तर ह्या असं बैल आहे तुमच्याकडे, हे पहा, पूर्ण गावठी बैल आहे ती आणि सहा सहा जातीत बडवल्यात बैला. आणि त्यांची किंमत किती म्हणतात ती, किती सांगितलं?
85,000.
85,000. पण मग कमी जास्त काही
होईल काहीतरी.
गिराईक आले हो. गिराईक आले हो पाहू.
बरं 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 हां, बरं बरं, चालेल चालेल.
गिऱ्हाईकाला पसंत झाले तर होतील कमी जास्त, वर होतील नाही तर कमी होतील बा 2 रुपये नाही का?
अवतारा ताटा माहीत ना?
हा.
सगळंच काम उरकलंय ना आता?
हा, येतात ना, पण त्या काय घेत नाही.
<laughs> गाडल्या चालतात हा.
गाडीला धरून ठेवू ना.
हा, चलणार गाडीला.
या अशी बैल आहेत, त्या बैलगाडीला म्हणजे चलतात आणि दुसऱ्या सगळ्याच कामाला चालतात. तर मग चला आता भरपूर आम्हाला टाईम झाला. आता एक गायका भेटलं इकडं आम्हाला आणि अंकू मामा पण भेटलं, भीमा आता भरपूर रस्त्यानं पण दुसरं गायका भेटलं होतं. पाणी जायचं तुमचं. चला आता हळूहळू निघत निघत जाऊ. तर आता आम्ही इकडं जनावरं पाणी आणल्या, ती गाई पाणी पिते, शेळ्या पाणी पिल्या का भीमा आता?
शेळ्या नाही वादळात पाणी पिल्या बुवा.
शेळ्या नाही पाणी पिल्या?
नाही नाही.
तसं एवढं काही ऊन नाही म्हणा ना.
हा, गाय पिली.
गाय पिली आहे. हां हां हां. तर हे पा इथं आता गाई पाणी पिली. इकडं ह्या जुऱ्याला पाणी, भीमा आता जुऱ्याचं पाणी पार कमी पडून गेलाय.
हा. निकाल आटून गेला भाऊ, पाऊसच नाही तर कसं काय रे?
पाऊसच नाही तर पार पाणी आटून गेलाय ना.
हा.
मासा बिसा दिसतं का मुरं कुठं?
आता असते ना डोबामध्ये, पण आता वावराने पाणीच नाही राहिलं तर काय? याच्या इकडे एवढा थोडा दिसताय बुवा, नाही तर पाणीच नाही राहिला.
हा, या तुंबून ठेवलाय म्हणून नाही तर ह्या पाणी पार कमी पडून गेला असा.
हा, पाणीच नाही ना.
त्या बाजू किडे पकी पडले पाय.
हा.
किडे पडले बातानो, किडी पडले त्या टायमा जा जोरात पाणी होईल तेव्हा किडी जात आहे ना.
किडी पिऊन जातील ना, पाऊस झाल्याशिवाय नाही.
तर मित्रांनो, आपण बोतडाचं मासं पकडायला ह्या जुऱ्याला येतोय, पण आता पा वावरातून टाकल्यात पाणी फारच कमी पडून गेलाय. एक वेळेस एक व्हिडिओ मध्ये दाखवला होता मी पा आपल्याला किती पाणी होतं ह्या जुऱ्याला. रामदासन मी मासे पकडायला गेलो तिकडे धरण होतं तेव्हा. आणि आता पहा पाणी फक्त ह्या बारीक बारीक हे जे डोबणी आहेत याच्यात पाणी साचलाय आणि इथे एकदम बारीक पाणी चालाय. तर मित्रांनो, एवढ्या जनावरा पाणी घातली आणि पाऊसही पका आला. किती वाजले भीमा आता?
आता 3 वाजले ना भाऊ.
3 वाजले. गड्या काट्याचं का मी?
नाही नाही, काट्याचं आहे.
3 वाजले मी माझा काट्याचा गड्या आहे. मस्त पाऊस आला त्या मला आहे का नाही?
हा, आता आज जरा बरं
पण झुऱ्या काढायला पाहिजे आहे ना.
जरा जास्त आहे पाहिजे.
आता आपण आलो जंगलामध्ये, आता निघत निघत वर जाऊ पार.
हा.
आहे का नाही? पार त्या कपारी तिकून जाऊ, असा खाली कपारी आहे ना कुंडल सिंग.
बर, चालेल.
तिकडून जाऊ, मैदान ना जाऊ, लय अडचण ते नको.
नाही नाही, अडचणी नको आता, हे थेंबाट आलाय ना.
थेंबाट आलाय मित्रांनो पाण्यात. आता पार निघत निघत असा या झाडांमधून पुढे जायला लागेल.
भाऊ.
हा.
अरे ह्या खडको पाणी साजा सुरुवात झाली आता.
खडका ना?
हा, या.
मग असेच हळूहळू जास्त पाणी जास्त मग जुऱ्या काढल्या ना भारी होईल.
आता बरंच किंवा आलं होतं.
हां.
पण आता इकडे जरा साचला बुवा.
एवढा मोठा वावर आहे पण कोरडा ठाक पडल्या पाहिजे ना वर.
निकाल थेंब नाही त्याच्यात.
थेंब नाही, थेंब नाही पाहिजे.
थेंब नाही का?
वावर तर जम पॅक करून घेतलाय कागदानी. <laughs>
तुंबून टाकला जाम, पण वरचा पाऊसच नाही तर कसं काय भाऊ?
जनावर आली का मागून?
हा, हे इकडे आली गोळा होऊन.
आला हाक मारीत मारीत मारीत. आता जनावरांचं तर काय आपलं टेन्शनच नाही, नाही का?
नाही नाही, आता नाही ताण काही.
पण पावसाळी वातावरण लयच भारी राहत आहे ना?
हा मग.
पावसाळ्यासारखं वातावरणच नाही बा.
नाही नाही, उन्हात लय हाल होतं ती.
उन्हात पाणी नाही राहत.
पाणी नाही नाही.
आणि चाराही नाही जनावरली. तर मित्रांनो, आज दिवसभर पावसाची रिमझिम ही चालूच आहे. आम्ही सुरुवातीला रानामध्ये आलो त्या टायमाला पाऊस थोडा कमी होता, पण आता हळूहळू पाऊस वाढतोय. म्हणजे कुठंतरी खरंच दिलासा मिळतोय शेतकरी राजासाठी, आनंदाची बातमी ही. आणि शेळ्या गाई थोड्याशा इकडं मैदानात आल्यात जंगल सोडून.
अरे भाऊ, किती वाजल्या?
गड्या आहे तुझ्या कद्या?
अरे आता या जर्किन घातला, आता पॅक बंद झालो ना.
4:30 वाजले ती.
4:30.
4:30. मग किती वाजता जायचा घरी?
अजून टाइम आहे ना मग, 5:30 बुवा.
हा, 5, 5:30 ना?
हा.
आणि हे पहा मित्रांनो, एकदमच इकडं जबरदस्त जंगल. आता इकडं मैदान आहे, तरी आपल्याला ह्या जंगलातूनच पुढं जावं लागणार आहे. आणि पाऊस हा पहा, समोरून पावसाचं वातावरण आहे भरपूरच. आणि आता हळूहळू 4:30 वाजत, अजून अजून अर्ध्या तासानं निघू वर.
हा?
हा.
मैदानाला हा.
तर आज भीमा आता पण सोबत होता आणि मस्तपैकी आज रानात थोडासा बराचसा आपला म्हणजे टाइमपास पण झाला. चला आता हळूहळू आपल्याला इकडं ह्या रस्त्यानं असा ह्या जंगलामधूनच, आणि जंगल लय जबरदस्त आहे मित्रांनो, हा पहा, एकदम जबरदस्त जंगल आहे. पार आपली वावरात तिकडं वर एकदम फिट, माणूससुद्धा दिसणार नाही, आहे का नाही?
नाही नाही, काही दिसाय मार्ग नाही आत गेले हो.
आणि हा भात, म्हणजे ह्या जुऱ्याला भात लागवड केली जाते, भाता लागते तिथं आणि या जुऱ्याला आपली वावरात वर. तर मित्रांनो, आज आपण भीमादादासोबत रानामध्ये आलो, बरंचसं काय काय भेटलं, प्रत्येकाचा अनुभव सांगितला आपल्याला थोडंसं. आणि आज अजून बराच व्हिडिओ आपल्याला बनवायचा होता, पण काय झाला, पावसानं रिमझिम सुरू केली, त्याच्यामुळं मग जनावरं पण व्यवस्थित नाद होती नाही. आणि हळूहळू आता 5 वाजत आलं ती, हळूहळू आपली घरी जायचे. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.